M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लातूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेचा तालुका मेळावा. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. लातूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेचा तालुका मेळावा औसा येथे आयोजित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी औसा येथील मुक्तेश्वर शाळेच्या सभागृहात शालेय पोषण आहार कामगार संघटनेचा तालुका मेळाव्यात शालेय पोषण आहार कामगारांना किमान वेतन अठरा हजार रुपये द्या, या कामगारांना बारा महिन्याचे मानधन मिळाले पाहिजे, सर्व प्रकारचे मानधन बँकेच्या खात्यावर जमा करावं, इंधन भाजीपाल्याचे बिल कामगारांच्या खात्यावर जमा करण्यात यावे, कामगारांना विनाकारण कामावरून कमी करू नये, जिल्हा समितीची स्थापना करून काढलेल्या कामगारांची चौकशी करण्यात यावी, कामगार कायदा रद्द करू नये. या विविध मागण्यासाठी लातूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने तालुका मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटनेचे विभागीय अनिल गायकवाड याच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दगडू वसंत माने, वंदना गायकवाड, महाराष्ट्र राज्य महिला संघटक, आर टी आयचे कार्यकर्ते राजेंद्र भोसले, कामगार जिल्हा संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनसूरभाई शेख, जिल्हा सचिव एन जी माळी, तालुका सचिव कुंडलिक डोलारे, पत्रकार एम बी मणियार, भागवत राजेंद्र जगताप या मान्यवरांच्या उपस्थितीत हा तालुका मेळावा कार्यक्रम घेण्यात आला. त्या कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीने करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे आभार साळुंखे मॅडम यांनी मानले. त्या तालुका मेळाव्यात लातूर औसा तालुक्यातील शालेय पोषण आहार कामगार महिला व नागरिक उपस्थित होते.
अठरा वर्ष जर झालं तर त्यांना संपत्तीचं, जमीनचं, शेताचं, घरचं मालक होत आहे. आज आम्ही एक्क्याऐंशी वर्ष झालं खिचडी करतोय, तरी पण आम्हाला कशाच प्रकारचा अधिकार नाही. म्हणून आम्हाला शासनानं असं भांडायचं आहे की आमची नेमणुकीपत्र द्या, आम्हाला कायमस्वरूपी मागणी आहे आमची आणि स्व- कायमस्वरूपी शासनानं करावं. आणि इंधन भाजीपाला बिल पुण्याहून न निघता लातूर जिल्हा परिषदून निघावं, हे एक आमची हक्काची मागणी आहे. त्या मागणीकरता आम्ही सतत झटतोय आणि तो सुद्धा मानधन, इंधन भाजीपाल्याच बिल कामगारांच्या खात्यावर जमा व्हावं.
मेळावा कशासाठी आणि का घेतला?
शालेय पोषण शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या काही सरकारकडं रास्त अशा मागण्या आहेत. त्यापैकी पहिली मागणी अशी आहे की या शालेय पोषण आहार कामगाराला किमान वेतन अठरा हजार रुपये दिलं पाहिजे आणि तेही वेतन बँक खात्यावर जमा केलं पाहिजे. दुसरी मागणी अशी आहे की इंधन, भाजीपाला याचा जो खर्च आहे तो खर्चसुद्धा या कामगारांच्या बँक खात्यावर शासनानं दिला पाहिजे. आणि आमचे हे शालेय पोषण आहार कामगार शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी जे इंधन लागल, जे सरपण लागल, जो भाजीपाला लागेल त्याचा खर्च करण्यासाठी ते भविष्यामध्ये तयार आहेत. आणि जर यांनी खर्च केलं तर शासनानं इंधन भाजीपाल्याचा खर्च शालेय पोषण आहार कामगारांच्या खात्यावर द्यावा आणि शालेय पोषण आहार कामगारांना सेवेचं संरक्षण द्यावं. आणि यापुढे शासनानं या शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या कामगारांना नियुक्तीपत्र दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि नियुक्तीपत्र दिल्यामुळं त्यांना एक सेवेचं संरक्षण मिळेल आणि म्हणून शासनाकडे ह्या आमच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत. आणि आमचे जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहे अध्यक्ष आहेत मनसूर साहेब कोतवाल उर्फ शेख साहेब, ते या मागण्यासाठी झटत आहेत आणि तेही जे त्यांचं जे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.